OBC आरक्षणाच्या बचावासाठी छगन भुजबळ न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई लढणार आहेत. Maratha समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर छगन भुजबळांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. काल झालेल्या बैठकीमध्ये देखील या गॅझेटवरून भुजबळांनी संताप व्यक्त केला. Maratha आरक्षणासंबंधित जीआरला छगन भुजबळांनी बैठकीमध्ये कडाडून विरोध केलाय. या बैठकीतून बाहेर पडल्यावर भुजबळांनी माध्यमांशी बोलण्यास स्पष्ट नकार दिलाय.
त्यांनी सांगितलं की दोन शासन निर्णय वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी सांगितले की त्या शासन निर्णयामध्ये त्यांना संशय आहे. त्यांना आम्ही त्या ठिकाणी पूर्ण शासन निर्णय त्यांनी वाचला, आम्ही वाचला. आमचे सामाजिक न्यायाचे जे सचिव आहेत त्यांनी त्या ठिकाणी वाचन केलं. पण आमचा सर्वांचा आजच्या बैठकीमध्ये एकच महत्त्वाचा विषय होता, चुकीच्या पद्धतीच्या नोंदीच्या आधारावर कुठल्याही अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र देऊ नये.
विषय हा आमच्या लेवलचा विषय नाही. त्यांना जी चर्चा करायची ते वरिष्ठांबरोबर चर्चा करतील. हा नाराजी दूर करण्याच्या मीटिंगचा विषय नाही आणि ते नाराज आहेत असं मला म्हणता येणार नाही, पण ते स्पष्ट बोलतायत. त्यांनी आयुष्यभर त्यांच्या लढ्यासाठी ते समर्पित राहिलेले आहेत OBCच्या चळवळीमध्ये, तर त्यांचे अनुभवाचे बोल आहेत, त्याला नाराजी म्हणता येणार नाही.
सातत्याने सांगत आलो आहे की माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांच्या मनात काही दुराग्रह असेल, काही शंका असेल तर मी स्वतः त्यांना भेटून त्यांचा तो गैरसमज दूर करायला तयार आहे. शेवटी सरकारची पहिल्यापासून भूमिका आहे की कुठेही OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. या बाबतीत शासनाची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे.
Zee 24 Taas.